नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या Suvarna R K homemaker या यूट्यूब चॅनलमध्ये. मी तुम्हाला आज आषाढी एकादशी स्पेशल ओल्या नारळाचे पेढे बनवून दाखवणार आहे. एकदम सोपी रेसिपी आहे. नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण बनवायला घेऊया. मी इथं ओला नारळ अशा पद्धतीने कट करून घेतला आहे आणि मिक्सरमधून मी वाटून घेतला आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी एका कढईमध्ये एक वाटी मी दूध घेतलं आहे. हे दूध कच्चं आहे. पाच मिनटं मी उकळून घेतलं आहे. पाच मिनटं उकळल्यानंतर त्यामध्ये मी पाऊण वाटी सा साखर घातली आहे. साखर घालून मी पाच मिनटं उकळून घेतलं आहे. पाच मिनटं उकळल्यानंतर त्यामध्ये मी ओल्या नारळाचा किस घातला आहे दोन वाट्या. हे बघा, पूर्ण असं घट्ट होईपर्यंत हलवत राहायचं आहे, दूध आटेपर्यंत. हे बघा, अशा पद्धतीने हलवत राहा, कारण की बुडाला चिटकलं जातं नाही हलवलं तर. त्यामध्ये मी ड्रायफ्रूट्स पण घातले आहेत. एका प्लेटमध्ये मी तूप लावून घेतलं आहे. नंतर हे बॅटर काढण्यासाठी हे बघा, पूर्ण दूध आटलं गेलं आहे आणि हे आता घट्ट होत आहे. सारखं हलवत राहायचं. हे बघा, अशा पद्धतीने झटपट रेसिपी आहे, अवघ्या पाच मिनिटात होते, तयार आहे. तर एक आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि मी याचे पेढे बनवले आहेत. पाच मिनटं थंड झाल्यानंतर पेढे बनवून घेतले आहेत. एका हाताने होऊ शकतात. हे बघा, अशा पद्धतीने मी बनवले आहेत पेढे. मस्त खायला एकदम टेस्टी असे ओल्या नारळाचे पेढे तयार आहेत. झटपट अवघ्या पाच मिनिटात होणारी रेसिपी आहे. तयार आहेत ओल्या नारळाचे पेढे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.